राज्यातील शेतकऱ्यांसाठी आताच्या महत्त्वाच्या शेतीविषयक झटपट बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाच्या बातम्या आपण या बातमीपत्रात बघणार आहोत. शेती तसेच सरकारी नवीन योजना त्यासंबंधी सर्व माहिती आपण या बातमीपत्रात बघूया. बातमीपत्रास सुरुवात करू. 7753 लाडक्या बहिणी रत्नागिरी जिल्ह्यात अपात्र. लाडकी बहीण योजनेवर सरकार आणलं, परंतु आता लाडक्या बहिणींना वाऱ्यावर सोडणार का अशी भूमिकाच या सरकारने घेतलेली आहे आणि 7000पेक्षा जास्त बहिणी या रत्नागिरी जिल्ह्यात अपात्र केल्या आहेत. अपुऱ्या कोट्यामुळे मे महिन्यात साखरेचे दर कडाडणार. मागणीच्या तुलनेत 23.50 लाख टनांचाच कोटा. यंदा गतवर्षीपेक्षा 3.5 लाख टनांनी कोट्यात कपात. शीतपेय, आईस्क्रीम वाढत्या उन्हामुळे मागणीत वाढ. उत्तर प्रदेशात महिला बनतील कृषी सखी, मिळेल प्रशिक्षण आणि मासिक 5000 रुपये मानधन. मात्र महाराष्ट्र राज्यातील या महिलांना काय मिळेल की नाही याची शाश्वती नाही. सरकारी अनुदान मिळवण्यासाठी ई नाममध्ये आधार लिंकिंग अनिवार्य. शेतकऱ्यांना असे फायदे मिळतील: उत्पादनाची योग्य किंमत आणि वेळेवर पेमेंट होईल. तसेच चांगली बाजारपेठ आणि थेट बाजारपेठेमध्ये प्रवेशसुद्धा मिळेल. तांदळाचा विक्रमी साठा, निर्यातीला मिळेल चालना. गव्हासोबतच सरकारी गोदामामध्ये तांदळाचा साठा देखील विक्रमी 63 दशलक्ष टनांवर पोहोचलेला आहे. त्यामुळे निर्यातीला चालना मिळाल्याचं दिसत आहे. शेती महामंडळाच्या 22,000 कर्मचाऱ्यांना म्हाडाकडून घरे मिळणार. 65 ते 500 कोटी उत्पन्न मिळवण्याचे महामंडळाला उद्दिष्ट, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. अमेरिकेच्या शुल्क युद्धामुळे कोळंबी उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात. अमेरिकेने काही दिवसापासून शुल्क युद्धाचं जी आणीबाणी घोषित केल्यासारखं वातावरण केलं आहे, त्यामुळे कोळंबी उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात आहे. गहू निर्यातीवरील बंदी कायम राहणार. प्रमुख राज्यातील शेतकऱ्यांना बसणार फटका. गहू खरेदीत 46% वाढ. केंद्र सरकार यंदाही गव्हावरील निर्यात बंदी कायम ठेवणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना याचा फटका बसत आहे. खुल्या बाजारातही शेतकऱ्यांचा तूर हरभऱ्याला चढे दर मिळणार. तुरीला हमीदरापेक्षा सरासरी 487 तर हरभऱ्याला 225 रुपये कमी दर. शेतकऱ्यांना याचा फटका बसला. पाकिस्तानातील 16 यूट्यूब चॅनेलवर भारतात बंदी. चुकीची आणि दिशाभूल करणारी माहिती पसरवल्याप्रकरणी कारवाई. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानातील 16 यूट्यूब चॅनलवर भारतात बंदी आणलेली आहे.
डाळिंबाला वाढत्या उष्णतेचे ग्रहण, फुलगळ 50%पर्यंत, अंबिया बहरातील फळांचे नुकसान, हस्तातील डाळिंबाची विक्री अंतिम टप्प्यात, तर त्यामुळे आता डाळिंबाला उष्णतेमुळे फटका बसत आहे. 40,000 कोटींचे पीक कर्ज वसुलीबाबत बँकांना साशंकता, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नसल्याचा खुलासा. राज्य शासनाने उशिरा केल्यामुळे आता बँका ह्या वसुलीसोबत पुढे येत आहेत का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तापमान वाढीमुळे कांदा पक्वतेपूर्वीच काढणीला आकार, वजन, गुणवत्तेचा अभाव, उत्पादनात 60%वर घट, तर या गोष्टीमुळे पिकांवर परिणाम होत आहे. थंडीचा अभावसुद्धा यावेळी जाणवत आहे. मार्चमध्ये भारताच्या तेल निर्यातीत 3% वाढ, संपूर्ण वर्षात 11% घट. 2025साठी तेलमिल निर्यातीचे आकडे जाहीर केलेले आहेत. मार्चमध्ये भारताने एकूण 4,09,148 टन निर्यात केलेले आहे. बुलेट ट्रेन 2028 अखेरीस मुंबईतून धावणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. तर नवी मुंबई विमानतळ हे गेम चेंजर ठरणार आणि सर्व सेवा ऑनलाईन होणार, शिंदे यांची महत्त्वाची माहिती. बेस्ट बस भाडेवाढीला विरोधी पक्षांचा विरोध. शिवसेना उद्धव ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गटाचा आंदोलनाचा इशारा. तिकीट नव्हे, बससंख्या वाढवण्याची मागणी, तर कमी तिकीट दर हे ठाकरे यांनी ठेवले होते. मत्स्योत्पादनात महाराष्ट्र क्रमांक 1चे राज्य होण्याची क्षमता, केंद्रीय मत्स्य व्यवसाय मंत्री राजीव रंजन सिंह यांचा विश्वास. तर मच्छीमाराच्या घरासाठी केंद्र सरकारने मोठी योजना राबवावी, नितेश राणे यांची मागणी. पशुसंवर्धन विभागात 3000 पदे रिक्त. राज्य शासनाने पशुसंवर्धन विभागातील गट संवर्गातील पशुधन विकास अधिकारी पदभरतीची जाहिरात काढलेली आहे. नाशिक मुंबई प्रवास आता 2.5 तासात, महाराष्ट्र दिनी खुला होऊ शकतो समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा. त्यामुळे आता जवळजवळ अनेक तास आणि इंधनसुद्धा या प्रवासामुळे वाचणार आहे. सर्व सेवा 15 ऑगस्टपर्यंत ऑनलाईन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. शालेय अभ्यासक्रमात लोकसेवा हक्क नियम अधिनियम, तर 4 जिल्हाधिकाऱ्यांचा मुख्यमंत्र्यांनी सत्कार केला. विश्वासाचा पूल बळकट व्हावा, एकनाथ शिंदे यांची. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेतविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.